नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की ईश्वरी पूजा करत असते. तिचं जे क्लाउड किचनचं ओपनिंग असतं त्यासाठी घरामध्ये सर्वजण जमलेले असतात. आनंदी वातावरण असतं आणि ईश्वरी तिच्या हाताने छान अशी पूजा करत असते. राकेशसुद्धा तिथे अवेलेबल असतो. इतक्यात ऑन the spot अर्णवला येऊ शकलेला नसतो, परंतु तो ऑन the spot तिथे आलेला असतो आणि ईश्वरीला त्याने सरप्राईजच दिलेलं असतं. एक छान असा बुके घेऊन तो ईश्वरीला म्हणतो, कॉंग्रॅच्युलेशन मिस इंदोर. असं म्हटल्याबरोबर आता राकेशला समजलेलं असतं अर्नव आलाय, तेव्हा तो तिथून लपून छपून पळून जाण्याचा प्रयत्न करतो. ईश्वरी डायरेक्ट अर्णवकडे जाते. तर दुसरीकडे आपण पाहत आहोत की अर्नव हा राकेश पळून जाताना त्याच्या खांद्यावरती त्याने हात ठेवलेला आहे. आता राकेशची पायाखालची जमीनच सरकलेली आहे. तर अर्णवला राकेशचं सत्य समजणार आहे की यामधून राकेश सही सलामत सुटून पुढे निघून जाणार आहे. तर तुम्हाला काय वाटते प्रेक्षकांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा.